बबे आजी संग बोलती का? धर.
आजी.
हा.
संध्याकाळचं कसं काय वातावरण आहे बघा का.
गेलती म्हणा.
सगळे अशी वारवशी कुठं पटांगणात कुणी वाटेल तिथं पडलंय हो का.
हम्म, बोल आजी.
इथं खट ठेवली या, तिकडं ते आमचं भाऊजी हो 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 हसतं या.
रुपये आणलेत म्हणा मला आज मम्मी.
काय नाही तो का. आय, आवाज कमी करा, आता माझी सटकली.
बोल बोल, हॅलो म्हण.
कशी कोणी जिकडं वाटेल तिकडं लोळते ती साऱ्या अंगणात, सारी माणसंच माणसं आहे ती.
बोल काय म्हणते मी?
हा द्या
द्या वय.
द्या, फोन आला या आजीचा, तर असू द्या.
नाही बोलत तरी बोलती की.
कोणाचं काय चाललंय काय सोन्या, तुला लाज बीज वाटते का काय व्हिडिओ मध्ये यायला?
कशाची
दिसा तू दिसाना सुद्धा का काळा दिसतोय म्हणून उजेडात जातोय. मला काय कळा नाही तुझं राव.
व्हिडिओ क्वालिटी मध्ये चांगला दिसा ना.
क्वालिटी म्हणजे तुला म्हणणं म्हणणं आहे का तू काळा दिसला नाही पाहिजे, गोराच राहिला पाहिजे, तसं काय नाही ना.
नाही तसं नाही काय.
हम्म काय मग आज काय जेवा फिवाय काय तुझं काय कळतंय का ना तुला? बेत बीत काय करतोय का ना जेवाय? आम्हाला जत्रेला बोलावलंय.
बनवू घेत बनवू की आता व्हेज.
हा व्हेज पण जाऊन द्या कसं पण, आज पण चतुर्थीच आहे, अंग अंगारकी चतुर्थी, त्याच्यामुळं काय त्याला म्हणून पण उपयोग नाही ना.
मग काय.
अंगारकी नाही, संकष्ट चतुर्थी आहे आज, त्याच्यामुळं काहीतरी मस्त करायचं.
हम्म.
वडापाव आणले होते, छान असं वडापाव खाल्लं.
नाही साडी घालायला तिला म्हणजे मला आजी आजी.
स्वयंपाक केलेला आहे आमच्या आईनी, भाकरी केल्या. तर कुठं ठेवल्या झाकून, टोपलं कुठं गेले सगळे जे ते आपापल्या नादात आहेत. मी म्हणलं हो का टोपलं कुठं फ्रीजवर. छान असा एक व्हिडिओ काढा म्हटलं. सगळेजण टी व्ही बघतात, लांब दाखवते, टी व्हीची रेंज जाते लगेच. मोबाईल घाताला चित्र हलतंय. कसं वाटतंय सांगा. आमच्या आईच्या इथलं पण वातावरण असं संध्याकाळचं मस्त असं छान वातावरण आहे.
ये म्हणा तू ये आणि आठ दिवसांनी.
हो का, झाडं लावल्या. तर
लय जवळचा वायदा आहे.
कधी आहे तुमच्या पोरीचा बड्डे आम्हाला तरी सांगा.
पार जुलै महिन्यात.
किती पोरगी किती महिन्यात झाली?
जुलै एकवीस जुलै. हम्म नऊ पूर्ण होऊन दहावा
नऊ पूर्ण.
नऊ पूर्ण महिन्यात झाले.
अकरा बारा आणि दोन तीन महिने म्हणजे.
हा नऊ, अजून तीन महिने बड्डे आहे. आणि आमच्या आईच्या दारात असं छान छान पेरू झाड आहे. हो हो, मला सांग तयारी करा. आणि तू काय करते होय ग?
आत्याचं नाव ठेवायचं तुम्हाला.
काय काय आणणार आहे तू? बड्डे तीन महिने बघू बड्डेचं बड्डेला.
हा हा.
असू द्या. कसा वाटला सांगा. मॉर्निंगचा एक व्हिडिओ छोटासा काढावं म्हणलं. असं छान मा असं वातावरण आहे मस्त असं. आणि मी मला काही काम नाही, मी खरंच मी कालच्या धरणं काही कामच केलं नाही. मी आपलं निवांत बसती, असं आरामशीर बसणार. छान म्हणलं असा मस्त एक व्हिडिओ काढावा असा. यात्रेचा काही व्हिडिओ काढला नाही बरं का, खरं सांगते. खूप ऊन असल्यामुळे यात्रेत काही लय गेलो पण नाही. आणि काय खरेदी करायचं तर काय हेच विषयच नाही यात्रेत, सगळं आधीच ऑलरेडी आहे.
त्यासाठी.
आता कुठली का आता आलोय की ह्या जत्रेला सारखं सारखं कुठं येणार.
आणि आमच्या ह्याच्यात पण गुर आहे ती, गोट्यात आत पण आहे ती आणि इकडे पटांगणात पण बांधलं. तर बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. कसं आहे माझ्या आई आई आईच्या इथलं घर ते सांगा. वडील आहेत ते माझे.